नमस्कार, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे, ती म्हणजे लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची अपडेट. सरकारने केली अजून मोठी घोषणा, तर काय मिळणार दिलासा, सविस्तर बातमी आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लाडकी बहीण योजनेची महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. त्यामुळे आवश्यक कागदपत्रे लवकर हाती न आलेल्या राज्यातील महिलांना सुद्धा मोठा दिलासा मिळणार आहे. राज्य सरकारने याविषयीचे संकेत दिले आहेत. लवकरच याविषयी घोषणा होणार असल्याची शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेत महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. या योजनेच्या कागदपत्रांसाठी महिलांना मोठी कसरत करावी लागली. अनेक बँकेचे खाते नव्हते, उत्पन्नाचा दाखला, आधार लिंक अशा अनेक गोष्टींसाठी महिलांना बराच वेळ लागला. राज्यातील अनेक महिलांचे अजून अर्ज प्राप्त होत आहे, तर काहींचे अर्ज भरण्यास वीज, इंटरनेट गर्दीमुळे वेळ लागत आहे. 31 ऑगस्टपर्यंत योजनेची मुदत आहे, पण आता सरकारने अर्ज स्वीकारण्याची मुदत वाढवण्याविषयी महत्त्वाचे संकेत दिले आहेत. देवेंद्र फडणवीस यांचे काय संकेत? यवतमाळ येथे शनिवारी लाडकी बहीण योजनेविषयी कार्यक्रम झाला. यात अजितदादा यांनी विरोधकांवर या योजनेचा अपप्रचार करत असल्याचा हल्लाबोल केला. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तर विरोधकांचा समाचार घेतला. आमचे विरोधक योजना बंद कसे करता येईल हे पाहत असल्याचा टोला त्यांनी लगावला. लाडकी बहीण योजनेचा फायदा 10% महिलांना होणार नाही असा विरोधक खोटा प्रचार करत असल्याचा आरोप देवेंद्र फडणवीस यांनी केला. या योजनेचा लाभापासून कुठल्याही बहिणीला वंचित ठेवणार नाही असे त्यांनी स्पष्ट केले. यावेळी त्यांनी मोठे संकेत दिले. योजनेत शेवटचा अर्ज येईपर्यंत अन सप्टेंबर महिन्यात सुद्धा लाभ देणार आहोत असेही त्यांनी स्पष्ट केले. त्यामुळे या योजनेची मुदत वाढवण्याचे संकेत देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहे. तर यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुमचे पैसे तुमच्या बँक खात्यात जमा झाले का आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.